Hello, me doctor Snehal, cardiac rehab specialist, Just for Heart. आपल्यासोबत आहेत मिस्टर विकास गोखले. विकास गोखले सर आपल्याकडे 3 महिन्यापूर्वी आले होते आणि ते आपल्याकडे एक ब्रेथलेसनेस ही एक कंप्लेंट घेऊन आले होते. यांची अँजिओप्लास्टी I think 2022मध्ये, 23मध्ये, मे 2023मध्ये झाली होती आणि त्यानंतर त्यांना सारखंच लाईक रिॲडमिशन्स खूप जास्त त्यांचे वाढले होते.
23.
सर आपल्याकडे आले होते 3 महिन्यापूर्वी, तर आपण सांगाल का आपल्याला, आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना की आपली ही 3 महिन्याची जी जर्नी आहे कार्डियक रिहॅबची, ही कशी राहिली आणि तुम्हाला ह्याचा फायदा झाला आहे तो कसा झाला आहे?
नक्कीच फायदा तर नक्कीच झाला आहे. बेसिकली दम लागणे हा जो काही होता प्रकार, हा पूर्णपणे गायब झाला आहे. Over a period physical exercises वाढले, फिजिकल मुवमेंट इझिली करता यायला लागले, जी करता येत नव्हती. मला 10 पावलं चालायचं म्हटलं तरी दम लागायचा, which is now almost totally over. व्यवस्थित चालू शकतो, व्यवस्थित खाऊ शकतो, कारण जेवणहीच माझं कमी झालं होतं खूप आणि झोप व्यवस्थित लागायला लागली त्याच्यामुळे. So overall life cycle improvement हा जो काही आहे, हा त्याच्यामुळे मला चांगला फायदा झाला.
तुम्ही आम्हाला म्हणालात आत्ता की तुम्हाला 10 पावलंही चालता येत नव्हती, तर आज तुम्ही किती चालताय हे तुम्ही सांगू शकाल का?
ॲव्हरेज ऑफ दिवसाला मी 7,000 ते 8,000 स्टेप्स पेडोमीटरवर करतो.
Right, that would be equal to how many kilometers?
रफली साधारण एक 3.5 ते 4 किलोमीटर पर डे वॉक होतो.
Very good. म्हणजे तुम्ही हार्डलीच 10 पावलं चालत नव्हता आणि आज तुम्ही अराउंड 3.5 ते 4 किलोमीटर चालताय.
हो.
Right,
घरातल्या घरात मला सुद्धा टॉयलेटला जाताना भिंतीचा आधार घेऊन जायला लागत होतं. It was so bad condition.
very nice. So Mister Gokhale जे आहेत ते आमचे हार्ट फेलियरचे पेशंट आहेत. ॲक्च्युली त्यांना हार्ट फेलियरचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना दम लागायचा. तर आपण बघू शकतो की हार्ट फेलियरच्या पेशंट्सना सुद्धा कार्डियक रिहॅबचा किती छान फायदा होतो ते. Thank you very much.